हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी रेसिपी व्लॉग मीनाक्षी या चॅनलमध्ये. तर चला आज आपण भोगीची भाजी म्हणजे खेंगाट कसं बनवायचं ते पाहूयात. एकदम सोप्या पद्धतीने आमच्या गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी खोबरं, कोथिंबीर, थोडंसं आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. म्हणजे एकदम बारीक करून नाही घेतलेली आहे, तर हिरवं वाटण करून घेतलेले आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि नंतर पाणी घालून थोडंसं आणखीन छान असं बारीक करून घेतलं आहे. म्हणजे जास्त एकदमच आपल्याला बारीक नाही करायची पेस्ट आणि एकदमच असं हे ठेवायचं नाही आहे मोठं. तर जसं आपण मसाला बनवतो तसा. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी जिरं, मोहरी काय असेल ते आपला मसाला, हिंग वगैरे घातलेला आहे, कढीपत्ता घातला आहे थोडासा. त्यानंतर जे हिरवं वाटण केलं होतं ते घातलेलं आहे. त्यानंतर मी बाकीचे मसाले घातले, ते थोडंसं परतून घेतलं की मग तिखट वगैरे, मीठ, हळद काय असेल ते आपले मसाले घातले. मी ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे अजिबात वापरलेला नाही. ते मी वांगं चिरून घेतलं होतं आणि बोरं ते मी वेगळीच चिरून ठेवली होती आणि ते लगेच शिजलं जातात म्हणून. त्यानंतर आता चांगला मसाला परतून घेतला की मी ते वांगं आणि बोरं त्यात घातलेले आहेत. आणि इकडे मी कुकरमध्ये सगळ्या भाज्या थोडंसं तेल घालून परतून घेतल्या होत्या आणि मीठ घालून थोडीशी हळद घालून मी एकच शिट्टी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे सगळं जी हे आहेत ना वाटाणा, शेंगदाणे, हरभरा हे शिजलं जातं पटकन म्हणून एकच शिट्टी घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही मसाला सगळा मस्त असा परतून घेतला तेल सुटेपर्यंत. आणि आता जे कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेली भाजी आहे ते याच्यामध्ये घालूया. तर पाहू शकता तुम्ही सगळे जे आहेत ना म्हणजे मिक्स भाजी, पालक थोडीशी आणि जे आपण भोगीच्या भाजीमध्ये घालतो ते सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये छान परतून घेतल्या होत्या तेल तेल टाकून थोडंसं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद घातली होती. खूप छान भाजी होती, पटकन शिजली जाते आणि पटकन होती. तर पाहू शकता तुम्ही एकच शिट्टी घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आता हे मी कढईमध्ये घातलेली आहे, तर सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. आणि सकाळी सकाळी एवढी म्हणजे घाई असते की मुलांचा टिफिन वगैरे असतो, मिस्टरांचा, त्यामुळे मी दरवर्षी नेहमी अशीच ह्या पद्धतीने करते. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये नाही शिजवलेली आवडत असेल तर तुम्ही अशी डायरेक्टली कढईमध्ये पण फोडणी देऊन शिजवता शिजवू शकता, पण खूप वेळ लागतो आणि व्यवस्थित भाजी म्हणजे टेस्टला नाही लागत. बघा तुम्ही करून, खूप वेळ लागतो शिजायला. जर चुलीवरती असेल तर तुम्ही शिजवू शकता, पण गॅसवरती नाही एवढा वेळ. तर त्यामुळे मी अशी थोडीशी नाही का वेगळी ट्रिक वापरते की कुकरमध्ये एक शिट्टी करून घेते. आणि त्यानंतर आता पाहू शकता तुम्ही सगळी मिक्स करून घेतली व्यवस्थित भाजी. आणि इथे मी तीळ आणि शेंगदाणे दोन्ही मिळून छोटीशी एक वाटी चांगलं भाजून घेतलं होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या भांड्यामध्ये मसाला केला त्याच भांड्यामध्ये मी ही बारीक करून घेतलं होतं. आणि भाजी थोडीशी उकळली की त्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट घातलेला आहे, पाहू शकता. पावडर घातलेली म्हणजे तीळ बारीक करून घेतलेलं ते घातलेलं आहे, शेंगदाणे आणि तीळ म्हणजे मिळून येते भाजी आणि खूप टेस्टी अशी भाजी लागते. त्यानंतर थोडीशी उकळून द्यायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. वरून कोथिंबीर घालायची नंतर खूप छान अशी, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा ठेवू शकता. खूप टेस्टी अशी भाजी लागते, नक्की करून.